तर मित्रांनो, काल एक अतिशय दुर्घटना अशी झालेली आहे. मातोश्री गौशाला रेंगेपार इथून या काकाजींच्या बैल दौडलेला आहे. तर ते आपल्याला बैलाचे नाव वगैरे आणि सर्व काही सांगतील. जर कुणाला भेटला असेल बैल तर काकाजींना कळवा, कारण की तो बैल खूप म्हणजे अत्यंत असा छान म्हणला तरी चालेल, त्यांना प्रेम आहे त्यांच्या बैलावर त्या. तर ते काकाजी आपल्यासोबत आहे. नमस्कार काकाजी.
मैं MP से दीपेश शर्मा हूँ.
सर्वात आधी हाँ.
मैं यहाँ रेंगेपार आया हूँ बैल दौड़ाने के लिए.
हाँ.
मेरा बैल का नाम राजगुरु है. वो कल 8 बजे से यहाँ से छूट के भाग गया, तो अभी तक उसका पता नहीं है.
हाँ.
जो भी बैल लाएगा या पता बताएगा उसको हम इनाम देंगे.
पिंपलगांव मैदान के लिए आप बैल लाए?
पीपलगांव मैदान के लिए पिछले साल भी आया था मैं, इस साल भी पीपलगांव मैदान के लिए आया हूँ.
हाँ. हाँ, बैल की रंग रूप रेषा बताइए.
बैल का रंग नीला है, सींग छोटे छोटे हैं उसके, 2 दांत 6 दांत बच्चा है.
हाँ. हाँ, छह दांत बच्चा है.
हाँ,
हाँ, नंबर बताइए अपना.
9179795959.
हाँ, हो गया. तो भी ऐसे बैल का आकार कैसा है आपके?
छोटी हाइट का है, नाटा है, बछड़ा है, छोटी हाइट का बछड़ा है.
हाँ. हाँ.
रात को 8 बजे से गया था, अभी कहीं वहाँ दूसरे गांव में कुछ पता है ऐसा थोड़ा बहुत चला है, लेकिन वो मिला नहीं है अभी तक.
हाँ. तर मित्रांनो, कुणाला भेटत असेल तर काकाजींकडून इनाम आहे. आणि काकाजी, आपला कॉन्टॅक्ट नंबर बताइए.
9179795959.
जर या नंबरवर तुम्हाला संपर्क नसेल होत तर मातोश्री गौशाला रेंगेपार कोडी इथे हा बैल आहे. लाखनीजोडा गाव आहे, तर इथे जवळपासच राहू शकते हा बैल. तर कुणाला मिळाले असेल तर काकाजीसोबत कॉन्टॅक्ट करा आणि मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि लोकेशनसुद्धा टाकत आहे. ठीक आहे मित्रांनो, जर भेटत असेल तर फार तुमची चांगली सोय होईल काकाजीची, नाही का? म्हणजे आपल्या इकडं आलेला बैल आहे हा, खूप दूरचा आहे, नरसिंगपूरवरून आलेला बैल आहे हा. काकाजी खूप मेहनतीने त्याला आणलेला आहे पिंपळगाव पटसाठी. तर अत्यंत प्लीज कमेंट करून सांगून द्या कोणाला मिळत असेल तर. ठीक आहे, धन्यवाद.